जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे.
Six two six zero number वाला रायगड ठाण्यात फेमस आहे. Six two six zero number वाला रायगड ठाण्यात फेमस आहे. चार बांगड्यावाला ऑडीवाला सतीश भाय आणि बी एम डब्ल्यू गाडीवाला सतीश भाय. फॉर्च्युनर वाला ऑडीवाला सतीश भाय आणि बी एम डब्ल्यू गाडीवाला सतीश
नमस्कार, मी सतीश नारायण म्हात्रे. माझा मुलगा स्वरूप सतीश म्हात्रे हा बारावीला उत्तीर्ण होऊन एक्क्याऐंशी टक्के मार्क्स पाडलेले आहेत. आणि माझी इच्छा होती त्यांनी पोलीस व्हावं, कारण माझी इच्छा होती. पण आजकाल मुलांचं पण आपण ऐकलं पाहिजे, कारण का नाही तर ते दुसऱ्या दिशेने भरकटत राहतात. तर त्याची इच्छा आहे बी बी ओ व्हावा, बी बी ए करावी पूर्ण. तर आम्ही त्या पद्धतीत त्यांचा आम्ही सन्मान करून त्यांना जे शिक्षण पाहिजे ते त्यांनी केलं पाहिजे, कारण का आपण मार्गदर्शन देऊन फायदा नाही, तर त्यांना जे काय व्हायचं आहे ते त्यांची इच्छा आहे, बरोबर का? तर त्यांना हे पुढच्या वाटचालीसाठी, कारण त्याला आता ऍडमिशन आम्ही एम आय टीला बी बी ए साठी घेतलेलं आहे पुण्यामध्ये. तर एक छोटासा कार्यक्रम आम्ही करत आहोत आणि त्याचा वाढदिवस ऍक्च्युली एक जुलैला होता, पण काही कारणास्तव आम्ही मागे पुढे केला, दुःख आणि काही व्यत्यय होते, तर आमच्या पद्धतीने आम्ही साजरा करत आहोत. तर त्याला ह्या अठराव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि पुढील जो काही त्याचं शिक्षण असेल त्याच्यासाठी आम्हाला त्याला आशीर्वाद द्यायसाठी ही पार्टी आम्ही आज आयोजित करतो. आणि जे काय आपले नातेवाईक, दोस्त, परिवार, त्याचे मित्र वगैरे येतील, हे त्याच्यासाठी आयोजित केलेलं आहे. आम्ही थोडक्यात जसं होईल तसं आम्ही मोडकं तुडकं करत आहोत. आणि हे त्याला चांगलं आशीर्वाद माझ्या, मी स्वतः, त्याचे वडील, त्याची मम्मी येत आहे, थोडा उशीर झालाय ट्रॉफिकमध्ये, तर आम्ही हे कार्यक्रम सादर करत आहोत. नमस्कार.
वाला ऑडीवाला सतीश भाय आणि बी एम डब्ल्यू गाडीवाला सतीश भाय.
चार बांगड्यावाला ऑडीवाला सतीश भाई आणि बी एम डब्ल्यू गाडीवाला सतीश भाई. चार बांगड्यावाला वाला सतीश भाई आणि बी एम डब्ल्यू गाडीवाला सतीश भाई.
असा जीवाचा जीव लग यार, दानशूर आणि दिलदार आहे, इमानी कर्तबगार, शिरी जनसेवेचा भार. साक्षी इंटरप्राइजेस वाला सतीश भाई, अरे बी एम डब्ल्यू गाडी वाला सतीश भाई, जे डब्ल्यू आर कंपनी वाला सतीश भाई आणि बी एम.
अरे मोगली, कसा आहेस?
अरे मस्त, बरेच.
आज तू अठरा वाढदिवस गेलास.
अठराव्या वर्षाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद तुमचे, तुमच्या कृपेने.
अरे वा वा. अरे पण माझी इच्छा वेगळी होती.
काय?
पप्पांची इच्छा होती की तुम्ही पोलीस ऑफिसर व्हावं, I I A S.
Yes,
हम्म.
हा, माझं म्हणणं काय होतं, आपलं बिझनेस पुढे घेऊ ना आपण.
हा, हे पण त्याचं बरोबर आहे, काय चुकीचं
मग
ते पण उत्तम आहे.
नाहीये.
मग पप्पांना नंतर आराम देणार ना?
उत्तम.
अहो, मग नक्कीच.
हे बघा,
हा,
हा, हो, मग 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 नक्की.
मी तुम्हाला आज गाडी घोड्यात फिरवतो, एवढा त्रास घेतो. आता मी माझं चाळीस एक्केचाळीस संपलंय, बरोबर का?
हो, बरोबर.
तर आता तू जरा पुढे जाऊन तुझे आता तीन वर्ष येते, तुझं काय आहे बी बी ए,
पुढे घ्यायचं आणि
बरोबर.
दोन वर्ष तू लंडनला जाऊन एम बी ए करा,
एम बी ए करणार.
बरोबर.
त्याच्यानंतर मी रिटायरमेंट घेऊ आम्ही
हो, मग
तेव्हा पप्पांना आराम
दोघं जण.
मी आहे ना.
द्यायचा, बरोबर ना?
मग नक्कीच.
पण तेवढं जरा करा आणि चांगला शिक्षण घ्या.
तेवढी जिम्मेदारी तुम्ही सांभाळा.
हो.
तुझी इच्छा पद्धतीने तुम्ही शिका, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. जे काय आम्हाला होईल खर्च करा, जेवढी हिंमत ऐपत तेवढं आम्ही करू, त्याच्या पुढं करू शकत नाही, कारण प्रत्येकाची झेप कुंपणा परत त्याच्या पलीकडे काय जायचं.
बरोबर आहे.
Thank you, बरं वाटलं.
बरोबर आहे.
वा वा. तुला या अठराव्या वाढदिवसाच्या असू द्या.
समर्थ कृपा अशीच तुझ्यावर सदैव हे राहू दे, है ना?
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
जय सर.
Thank you.
जोरदार टाळ्यांमध्ये आमंत्रित करूया आमचे सरकार वतीने चार्मिंग किंग स्वरूप दादा Mhatre. Please welcome on the stage. क्या बात है, जोरदार टाळ्या स्वरूप दादासाठी. सगळ्यांची जोरदार टाळी, जोरदार टाळ्या. क्या बात है.
फक्त दहा सेकंद आणि केक कटिंग करायचं आहे आणि आपण काउंट डाऊन करणार. बोला ten nine eight seven six five four three two one and zero. Please cut the cake. Swarup दादा, आपल्याला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
मागे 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 मार फोटो मार.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, God bless you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the song from tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the song from tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
And the star from tonight. Happy birthday to you.
आपल्याला जी भेट मिळाली, आपले मित्र हितचिंतक नातेवाईक या ठिकाणी आलेत. खऱ्या अर्थाने हीच तुम्ही कमवलेली खरी संपत्ती आहे. आणि मी विनंती करेन दादा, अठरा वर्षात दमदार पदार्पण, उत्कृष्ट केक कटिंग झालेलं आहे आणि आपल्या या सर्वांतर्फे आपल्याला या ठिकाणी भरपूर अशी शुभेच्छा. दादा, दोन शब्द आपलं मनोगत.
अ, नमस्कार सर्वांना, जय सद्गुरू. अ, खूप खूप आभारी आहे सर्वांना इथे येण्याबद्दल. कोणी जेवण न करता प्लीज जाऊ नका आणि thank you.
बस, अजून दोन शब्द बोललं तर मला बरं वाटेल. सर्वांना नम्र विनंती आहे, जेवल्याशिवाय खाल्ल्याशिवाय जाऊ नये, पिऊन जाऊ नका प्लीज. माझी इच्छा होती का माझी मुलगी डॉक्टर व्हावा, मुलगा पोलीस ऑफिसर व्हावा, कारण माझ्या बाबांचं स्वप्न होता का मी पोलीस व्हावा, पण मी बिझनेस केला आणि चांगल्या पद्धतीने मी करत आहे. तर मी माझ्या मुलाला सांगितलं का तो बिझनेस कर, सॉरी पोलीस हो वगैरे, पण ते बोलले नाही पप्पा तुम्ही बिझनेस करता तर मी पण बी बी एच करेन. तर माझी इच्छा होती कोणीतरी घरात पोलीसवाला व्हावा, कारण आपण गावातली माणसं म्हणजे मारकोली, बरोबर का नाही? पण आता ते भरपूर काय केलंय मी, पण तेच मुलांनी करू नये. आणि आम्ही एक बैठकीच्या माध्यमातून एक बैठकीचा हॉल सुद्धा स्वामींच्या कृपेने घरी केलेला आहे आणि जेवढं कार्य जेवढं करता येईल ते करत आहोत चांगले, आणि याच्या पुढे पण करू. पण माझी इच्छा एवढीच आहे, त्यांनी बी बी ए आता घेतलेला आहे बारावी नंतर, चांगले एटी वन पर्सेंट त्यांनी काढलेले आहेत आणि बी बी ए नंतर त्यांनी एम बी ए करावा ही पण माझी इच्छा आहे. आणि मी त्याच्यासाठी जेवढा कष्ट करायचा तेवढा करणार आहे. आणि माझी इच्छा आहे दोन वर्ष एम बी ए साठी त्यांनी लंडनला जावा. पण ते त्याचा प्रश्न आहे काय करायचं काय नाही. मला जेवढा सपोर्ट होईल तेवढा मी करत आहे. मुलीला सुद्धा केलाय, ते सुद्धा डी वाय पाटील मध्ये करत फिजिओथेरपी करत आहे, पहिला वर्ष झालंय. आणि तिसरा आहे त्याला ऍक्टर बनायचं आहे, तर ज्याची त्याची इच्छा आहे. आम्हाला बाबांनी सांगितलं शिक, आम्ही नाही शिकलो. परिस्थिती चांगलीच होती आमची इनामपुरी गावामध्ये आणि करत होतो. ते सांगत जरा शिक शिक. आता मी बारावी पर्यंत गेलो, परीक्षा दिल्या नाही, लव्ह मॅरेज केला. बाबांनी सांगितलं चल आउट. तरी सुद्धा मी चांगला जेवढा होईल तेवढं मी करत आहे. आणि मी एक माझे पार्टनर विजय पाटील इथे आहेतच, विष्णू दलवी म्हणजे समीर उर्फ समीर दलवी आणि संतोष पाटील पण होते, निलेश भोईर आहेत, माझे दादा मोठे दादा मार्गदर्शन करत असतात, संजय म्हात्रे. आम्ही काम करत असतो रात्रंदिवस, जेवढा कष्ट होईल तेवढा करतोय आणि याच्या पुढे पण करू.
काही नसताना शून्यातनं आम्ही निर्माण केले, कारण बाबांचे शिक्षण होतं, कष्ट करा सर्व भेटेल आणि करत राहा आणि करत राहणार. रात्रंदिवस काम करतो आणि त्यांचा रोज उठल्यावर प्रश्न असतो, बाबा किती वाजता आला, काय केला. आता पण एक आठ दहा दिवसामध्ये परिस्थिती बघत आहोत, उरणमध्ये जी घडलेली घटना, एक नावाखाडीला घडलेली घटना, हे खूप चुकीचं चाललेलं आहे. तरी आपली मुलगी, आपला मुलगा घरातनं कुठं जातोय, काय करतो, काय काम करतो, कशासाठी गेला, का गेला, हे आपण दुर्लक्ष करतो कंटिन्यू. का मुलगी माझी कुठे गेली, गेली असेल मित्राकडं, गेली असेल मैत्रिणीकडं, का गेली हे विचारतच नाही. त्याच्यात मी पण आलो, असं नको काय हा मोठा सांगतोय, त्याच्यात मी सुद्धा आलो. आणि सर्वांना एकच विनंती आहे का आपली मुलगी असो, मुलगा असो, बायको असो, बाबा काय करतात, आई काय करतात. एक नवीन पिक्चर आलाय मराठी, मी बघितला, काय नाव त्याचं विष विसरलोय, पण त्याच्यात एकच सांगितलंय वडिलांनी, अरे बाबा तू काय करतोस काय नाही करत, मला काय प्रॉब्लेम नाहीये. पर जुना फर्निचर, बरोबर, जुना फर्निचर, फक्त आईला आणि बाबाला एवढाच विचार, बाबा काय करताय, तुम्ही जेवले का, एवढाच विचार, पैसे नको, काही नको. तर सर्वांना एकच विनंती असेल, मी सुद्धा काही सकाळपासून कंपनीत जातो किंवा गोडाऊनला जातो, ऑफिसला जातो, भरपूर काम करत होतो, करत आहे, करत राहतोय, रात्रंदिवस घरी येत नाही, बाहेर फिरत असतो. कारण का मला असं वाटतं का मी काम करत राहावा, माझी मुलगी, माझा मुलगा, बाबा, माझं नाव कसं होईल, काहीच नाही, शेवटी शून्यच आहे, काहीच नाही पुढे, सर्व शून्य आहे. तर मी जास्त वेळ घेत नाहीये, कारण का असं होईल का हा जास्त सांगायला लागलाय, असं काही नाही. पण आता जे दोन चार दिवसात खूप घटना घडल्यात, जोशी साहेब बरोबर ना, पण ते नको व्हायला म्हणून मी एक दोन शब्द बोललो. आता त्याच्यासाठी माझा मुलगा स्वरूप म्हात्रे दोन शब्द बोलेलच, कारण का बाबा एवढे बोलले तर मुलांनी पण बोलायला पाहिजे, बरोबर का नाही? दोन शब्द बोलशील तर बरं होईल. नंतर एकनाथ माली शेठ आहेत, निर्दोष शेठ आहेत, जोशी साहेब आहेत. जास्त वेळ घेऊन ना, कारण का प्रत्येकाला भूक लागली असेल, कारण वेळ झालेली आहे. दोन मिनिटं बोलला तर जरा बरं पडेल. सर्वांना नम्र विनंती, जेवल्याशिवाय जाऊ नका, खाऊन जा, पिऊन कमी जा. Thank you. या आता
खऱ्या अर्थाने म्हणजे म्हात्रे साहेबांनी.
सर्वप्रथम आज अ, सतीश म्हात्रे साहेब यांनी जे आपल्याला उपदेश दिला याचा सर्वांनी तंतोतंत पालन करावा आणि माझ्याकडून या मुलाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी मला सकाळीच फोन आला, आमचे सतीश दादा म्हात्रे यांनी सांगितले की मुलाचा वाढदिवस होता, ती तारीख वेगळी होती, पण आज काहीतरी कारणास्तव त्यांनी आज हा वाढदिवस त्याचा त्यांच्या मुलाचा त्यांनी आज साजरा करायचं ठरवलं आणि फोन आला. त्यांना बोललो शंभर टक्के मी याचा प्रयत्न करतो, कारण मी सुद्धा बिझी असतोच, नाही असं नाही की त्यांच्या ते महान उद्योजक आहेत, त्यांचं वेगळं आहे, आमचं वेगळं आहे, आमचं कुठं ना कुठेतरी आम्हाला जायला लागतं, आम्ही सुद्धा बिझी असतो, तरी सुद्धा या प्रसंगाला उपस्थित राहायचा मला चांगला चांगली संधी मिळाली. आणि खरंच भाग्य आहे असं जन्मदिवसाला हजर राहावं. जेव्हा एखाद्याच्या मैताला जातो तसं जन्मदिवसाला पण गेलं पाहिजे. या दोन गोष्टी आहेत ज्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या महत्त्वाच्या आहेत. राजकुमार भाई, या ठिकाणी सर्व आपण उपस्थित आहात, सर्वांची नावं घेत नाही, सगळे नातेवाईक आहेत, सगळे मित्रमंडळी आहेत, त्यांचे बिझनेस पार्टनर पार्टनर आहेत, मुलाचे बहीण भाऊ आई माता पिता आजी आजोबा सर्वच आहेत या ठिकाणी. काय साक्षी ओळखते का? तेव्हा एवढंच म्हणेन की आजचा जो दिवस आहे आज त्याला अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि स्वरूप म्हात्रेला आज वडिलांची त्यांच्या वडिलांची खूप एका मुलांनी असं हवं तसं हवं, मी तर बिझनेस करतोय, मग मुलांनी पोलीस व्हावं, कुणी काही वेगवेगळ्या प्रकारच्या पदवी त्यांनी आपण त्या मिळवाव्यात असं त्यांना वाटतं. पण आता काय प्रत्येकाचा प्रश्न त्यांनी सांगितलं बरोबरच आहे, तरी त्याला वाटतं मी बिझनेसच उद्योगपतीच राहावं, पण ते असून सुद्धा त्यांची इच्छा पूर्ण केली तर बरं होईल, ती आजोबांची इच्छा आहे तुझ्या. तर ऐका, मी त्या शाब्दिक देण्यापेक्षा मी गाण्यातून शुभेच्छा देतो, कारण मी आता गायकच आहे असल्यामुळे माझ्या शुभेच्छा गाण्यातून असतात. ऐका, इनामपुरीच्या सतीश दादाच्या लाडक्या पुत्राला इना, आता गाव पण, नाव पण, वडील पण, मुलगा पण, गाण्यातून शब्द मांडलेले आहेत. इनामपुरीच्या सतीश दादाच्या लाडक्या पुत्राला आपण सर्वांनी काय करायचं, देव हार्दिक शुभेच्छा, अरे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा स्वरूप म्हात्रेला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा स्वरूप म्हात्रेला, आले वाढदिवसाला आजी आणि आजोबा, अरे त्यांच्यामुळे या वाढदिवसाला शोभा. अरे सतीश दादाच्या नारायण शेठ म्हात्रेच्या या लाडक्या नातूला, या साक्षी बहिणीच्या आणि स्मरण काय झालं दुसरं नाव आहे, स्मरण स्मरण भाऊच्या लाडक्या भावाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा स्वरूप म्हात्रेला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा स्वरूप म्हात्रेला.
दोन मिनिटं बाबा खिलारी, दोन्ही शब्द घ्या, कारण सर्वांना उशीर होत आहे. प्लीज जरा. त्याच्यानंतर पुढे कार्यक्रम चालू.
आज स्वरूपचा अठरावा वाढदिवस आणि त्या त्यासाठी त्याला आमच्या सगळ्या फॉरवर्डर असोसिएशनतर्फे, सगळ्या मित्रमंडळींतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर त्याला उदंड उदंड आणि हेल्थी लाईफ देवो आणि जीवनात तो खूप सक्सेस त्याला मिळो, हीच मी शुभेच्छा करतो. आणि थोडक्यात सांगायचं तर सतीश म्हात्रे आणि आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून जे सोबत काम करणारी सगळी माणसं आहोत आणि आमची युनिटी चांगली आहे. त्या युनिटीतर्फे आणि या सगळ्यांच्या तर्फे त्याला मी आज शुभेच्छा देतो. तू खूप खूप यशस्वी हो आणि जीवनात खूप काही कर. Thank you.